प्रोसेसमध्ये क्रांतिकारक प्रोसेसचा भाग आहे. त्यानंतर याच कुळीतले कॉम्रेड लेखक प्राध्यापक भीमराव बनसोड सरांना विनंती आहे की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं आणि पुस्तकावर भाष्य करावं.
चर्चेसाठी आताचा हा संवाद ठेवलेला आहे. त्या फुलटायमर पुस्तकाचे लेखक कॉम्रेड अण्णा सावंत, आता ज्यांनी त्या पुस्तकासंबंधानं विस्तृतपणानं चर्चा केली ते आमचे मित्र कॉम्रेड उमाकांत राठोड, प्रास्ताविक केलेले तरुण कार्यकर्ते कॉम्रेड अभय टाकसाळ, प्रगतिशील लेखक संघाचे संयोजक आयोजक या संवादाचे सुद्धा कॉम्रेड Samadhan Ingle, प्राध्यापक सुधाकर शेंडगे सर, कॉम्रेड भगवान भोजने आणि या ठिकाणी जमलेले सर्व प्रगतिशील लेखक संघाचे कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, म्हणजे आपला संवाद या पाण्या पावसात सुद्धा चांगला चालू आहे असं माझं मत आहे. तो चालेल की नाही याची मला शंका होती, म्हणून मी उमाकांतला फोन केला आणि पाऊस चालूच होता चांगला. म्हणलं हे जमेल का आपला खेळ? तर ते म्हणले कॉम्रेड, त्या प्रगतिशील लेखक संघाने बरीच सगळीच त्या प्रचाराची तयारी केली ना, व्हॉट्सॲपवरून याच्यावरून बॅनर छापलं, अमुक ढमुक जे जे काय करायचं ते सगळं केलेलं आहे. तर त्या संबंधानं तुम्ही समाधान इंगळेंना फोन करा म्हणले, मी काही सांगू शकत नाही. मग समाधानला फोन केला, ते गेवराईला होते ठरल्याप्रमाणे त्यांच्या नोकरीचा भाग म्हणून. ते म्हणले कॉम्रेड फिकर करू नका, लोक नाही बी जरी आले तरी आपण व्हिडिओ शूटिंग करू, यूट्यूबवर टाकू म्हणे, पण कार्यक्रम घ्यायचाच आपण. आणि तरी पण खरंच म्हणजे चांगल्या संख्येनं तुम्ही चिकाटीनं जमलेले लोक आहात असं माझं मत आहे. एरवी कसं होते कार्यक्रमाला, एरवी पाणी पाऊस नसला बी तरी खूपच लोक जमतात बुवा, असं काही नाही ना आजकाल, जमत नाही फार. म्हणजे भगवानजी आमची एकदा चर्चा झाली होती, एकदा आपल्याकडे पैसे बी नसतात, पक्षाचा आदेश येतो अमुक करा ढमुक करा, तर आपण करू बी पैसे इकडून तिकडून जमा करून हॉल घेऊ एखादा मोठा, काही हरकत नाही, चांगला रुक्मिणी हॉल घेऊ किंवा आणखीन कोणता घेऊ. आता तो एक लाखाचा निघालेला आहे आपल्या बाजूला इकडं, हा हा वंदे मातरम, तो बी घेऊन टाकू.
वंदे मातरम.
पण इतकं घेतल्यानंतर लोक कुठून आणायचे हा प्रश्न आहे आपल्या सगळ्याच्या पुढं. आणि अशा परिस्थितीत, अशा वातावरणात आणि इतका वेळपर्यंत तुम्ही थांबलेले आहात, त्याच्यामुळे तुमच्याही चिकाटीला दाद द्यावी लागेल. नंबर एक गोष्ट, कॉम्रेड अण्णा सावंत यांनी हे फुलटायमर पुस्तक लिहिलं, त्यांचं आत्मचरित्र आहे आणि चांगलं आत्मचरित्र आहे. हे वाचत असताना खरोखरच वाटतं की हे जवळजवळ आपलंच आत्मचरित्र आहे का काय. गाव, ठिकाण, भाऊ बंध असे थोडेसे बदलतील कुटुंबाचे, त्यांचे पाच भाऊ आहेत, बहिणी आहेत, पुतणे आहेत वगैरे असं बरंच बरंच काही काही आहे त्यांच्या याच्याबद्दल. माझं तितकं नसेल तसं नसेल, ठिकाण पण वेगळं आहे, ते मराठवाड्यातले आहेत, मी विदर्भातला आहे वगैरे. पण ट्रेड युनियनचं काम करत असताना यांच्यातले जे अनुभव आहेत ते जणू काही आपलेच अनुभव असल्यासारखं ते वाटत असताना वा वाटते. आणि म्हणून मग ते जेव्हा आता मला घ्यायला घरी आले, ते जालन्यावरून आले, जाल माझं घर रस्त्यातच आहे, मला घ्यायला आले. मी त्यांना म्हटलं, माझ्या टेबलवरच हे पुस्तक होतं ना पडलेलं, तर तुमची शैली चांगली आहे म्हटलं लिहिण्याची, म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने याच्यात लिहिलेलं आहे ते एकदा हातात घेतल्यावर असं वाटतं की वाचावं, हे वाचत राहावं. फार नवीन गोष्टी त्याच्यात आहेत असं नाही, पण तरी वाचत राहावं असं वाटते. आणि जे कार्यकर्ते नाहीत, मी का म्हणतो असं, मी बी कार्यकर्ता आहे, कार्यकर्ताच नाही, फुल टायमर आहे, तेही फुल टायमर आहे. आलं का ध्यानात? आणि फुल टायमर फुल टायमरचं सूत्र याच्यामध्ये चांगलं जुळलेलं आहे. त्यांचे जे अनुभव आहेत तेच माझेही अनुभव आहेत, सगळे अनुभव आहेत. त्यांनी पुस्तकाचं नाव सुद्धा म्हणजे ज्यांनी सुचवलं, याच्यात मी वाचलं तर सुरुवातीला कार्यकर्त्याचे आत्मकथन असं याच्यामध्ये कार्यकर्त्याचं आत्म, हे साधं सरळ नाव झालं, कार्यकर्त्याचे आत्मकथन. पण कोणीतरी त्यांना ते बदलायला सांगितलं असलं पाहिजे आणि फुल टायमर असं त्यांनी लिहिलेलं आहे. आता फुल टायमर ही काय भानगड आहे? फुल टायमर सगळ्याच पक्षाचे, सगळ्याच संघटनाचे फुल टायमर नसतात, कार्यकर्ते असतात. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा असेल, समाजवादी पक्षाचा असेल, जनता दलाचा असेल, वेगवेगळे याचे काय कार्यकर्ते आहेत. पण फुल टायमर ही संकल्पना कोणाची आहे? मुख्यतः कम्युनिस्ट पक्षाची आहे, कम्युनिस्टांची आहे. फुल टायमर हा कोण आहे बा? आमच्या पक्षाचा फुल टायमर आहे, म्हणजे याचं पूर्ण वेळ काम पक्षाचं करण्याचं आहे. आणि फुल टायमर ही संकल्पना म्हणजे तुम्हाला याच्यासाठी मी सांगतो की तुम्ही सगळे प्राध्यापक आहात, शिक्षक आहात, शिक्षित थरातून आलेले आहात आणि काही कार्यकर्ते सुद्धा आहात वेगवेगळे याचे. त्याच्यामुळेच मी सांगतो की फुल टायमर ही संकल्पना लेनिननी जगात सर्वात प्रथम मांडली. लेनिननी फुल टायमर. फुल टायमर म्हणजे की ज्याचा व्यवसायच क्रांती करणं आहे, कार्ल मार्क्स हे फुलटायमर होते काय? फ्रेडरिक एंगल्स हे फुलटायमर होते काय? नाही. पण त्यांनी कम्युनिस्ट पक्षाचा जाहीरनामा लिहिला, भांडवल ग्रंथ लिहिला, तत्वज्ञानाचे दारिद्र्य लिहिलं, अनेक पुस्तकं त्यांनी लिहिली तर चांगले चांगले जगभर गाजतील, अनेक भाषेत भाषांतर होतील अशी पुस्तकं त्यांनी लिहिले. आणि कम्युनिस्ट पक्षाचा जाहीरनामा जो जगात अनेक भाषेत झालेला आहे, पण ते कम्युनिस्ट पक्षाचे फुल टायमर नव्हते. ते मानधन घेत होते काय? पक्ष त्यांचे दौरे आखत होते काय? पक्षाच्या प्रमाणे त्यांचं होतं तर नाही. कम्युनिस्ट इंटरनॅशनल संघटना होती त्यावेळेस, त्यांनी स्थापन केलेली होती मार्क्सनी. आणि मग ते त्यांचे जे सोबती होते, कम्युनिस्ट पक्षाचा जाहीरनामा लिहिण्याचं जे काही बॅकग्राऊंड आहे त्याच्यावरही पुस्तक निघालेलं आहे का कम्युनिस्ट पक्षाचा जाहीरनामा कसा लिहिला गेला आणि कोण कोण त्याच्यात होते. ते बहुतेक कोणी शिंपी होते, कोणी लोहार होते, कोणी काय ते, म्हणजे आपापले कामं धंदे करून संध्याकाळी जमायचे, ते चर्चा करायचे आणि त्या चर्चेतून मग त्यांनी मार्क्स एंगल्सवरती जबाबदारी टाकली की तुम्ही पक्षाचा जाहीरनामा लिहा, आणि त्याप्रमाणे त्यांनी लिहिला. पण फुल टायमर अशी संकल्पना त्यावेळेस नव्हती, ही पहिल्यांदा आपण ध्यानात घेतलं पाहिजे. आणि ती कल्पना लेनिनने याच्यासाठी मांडली की त्यावेळेस अशी पार्ट टायमर अमुक डमुक त्यांचं महत्त्व कमी नाही, महत्त्व निश्चितच आहे, पण ज्यांचा व्यवसायच क्रांती करणं आहे असे स्पेशल लोक त्याला लागतील असं त्यांनी मांडलं. आणि मग व्यावसायिक क्रांतिकारक, आता त्या क्रांतीचा बी काही व्यवसाय झाला त्याचा उल्लेख त्यांनी सांगितलेला आहे, तो भाग वेगळा, काळ बदललेला आहे आणि त्याचे काही परिणाम आपल्यावरही, कार्यकर्त्यावरही, भांडवलशाहीचे दुष्परिणाम आपल्यावरही होतात. काही कार्यकर्ते त्याला बळी पडतात, काही त्यालाही जुमानत नाही आणि आपलं क्रांती कार्य शेवटपर्यंत जसं जमत तसं तिथपर्यंत ते पुढे नेत असतात. तसं आता हे जे फुल टायमर आहेत ही संकल्पना सगळीकडे आलेली आहे, सगळ्या पक्षात जवळपास, हा सगळ्या म्हणत नाही मी शंभर टक्के, पण बहुतेक कम्युनिस्ट पक्षात फुल टायमर ही संकल्पना आलेली आहे. कव्हर पण मोठं बोलकं आहे याचं. ज्यावेळेस ते कार्यकर्ते झाले असतील, मला वाटते पंच्याहत्तर शहात्तरचा काळ असेल, आम्ही रस्त्यात चर्चा करत होतो, माझं वय आहे त्र्याहत्तर, त्यांचं आहे बहात्तर. सर्वसाधारण असे फुल टायमर कार्यकर्ते हे सत्तर ते ऐंशीच्या दशकात तयार झालेले आहेत. त्याच्यानंतर फुल टायमर नाही आहे, फारसे नाही आहे, अपवादानं असतील, पण फुल टायमर निर्माण झालेले नाहीत, निर्माण होत नाहीत. आणि हे कम्युनिस्ट पक्षाच्या पुढे मोठं एक प्रकारचं संकट आहे. मी इथं काम करतो, मला माहित आहे, माझी माझ्या पक्षाची, माझ्या संघटनेची बऱ्यापैकी प्रॉपर्टी आहे, आम्ही त्या संघर्षातून तयार केलेली आहे, त्यांनीही केलेली असेल त्यांच्या इथं, डॉक्टर कांगोनी केलेली आहे, अनेकांनी केलेली आहे. पण आता पुढं हे चालवल कोण?
हा प्रश्न सगळ्या कम्युनिस्ट पक्षांच्या पुढं आहे. लाल बावटा लाल बावटा. आता काही काही काय होते, अनुभव असा येतो की आमच्यासोबत हे सगळं पाहिल्यानंतर काही कार्यकर्ते येतात ना, कारण हे बरं दिसते जरा, म्हणजे कारण ज्यावेळेस आम्ही काम केलं त्यावेळेस अत्यंत वाईट परिस्थिती होती. ही सायकल जी आहे ना, ही खरोखर त्या काळात ही सायकल आहे. म्हणजे त्यावेळेस सायकलवर कार्यकर्ते राहत होते, काही तर पायीच राहत होते, काही तर पायी पायात सुद्धा चप्पल नाही आणि गळ्यात झोळी, म्हणजे असे कार्यकर्ते त्या काळात फिरत होते सत्तर ऐंशीच्या दशकामध्ये. काळ बदलला, परिस्थिती बदलली, लोकांचीही परिस्थिती बदलली. ज्या कारखान्यात आम्ही युनियनचा झेंडा लावण्यासाठी जबरदस्त संघर्ष केला, अर्थात त्या कारखान्यातल्या कामगारांच्या भरोशावर, युनियनच्या भरोशावर, तो काय आम्ही एकट्याने केला असं नाही, पण त्यांच्या भरोशावर आमचं नेतृत्व आणि त्या भरोशावर झेंडे लावण्यात असेल, युनियन बनवण्यात असेल, अनेक गोष्टी केलेल्या आहेत. आणि आम्ही जशाला तसेच राहिलो. म्हणजे मी भीमराव बनसोड आहे, माझ्या बरोबरीचे माझ्या मागचे सुद्धा फोर व्हीलरनं फिरतात चांगल्यापैकी, मी अजून टू व्हीलरवरच आहे. मग ते कामगार ज्यावेळी झेंडा लावण्यासाठी, युनियन बनवण्यासाठी संघर्ष केलेला, पोलीस केसेस झाल्या, लाठीचार्ज झाला, अनेक भानगडी झालेल्या आहेत. त्याचं खरं म्हणजे टाकसाळांच्या याच्यामध्ये लेख लिहिलेले आहेत काही, त्याच्यात त्याचा उल्लेख आहे. तर त्या कामगारांचा फायदा झाला, ते रोजंदारीवर होते, नंतर परमनंट झाले, वेगवेगळ्या सवलती कायदेशीर त्यांना मिळायला लागल्या, बोनस, पगारवाढ, भानगडी कुठे सगळं त्यांचं झालं आणि त्यांची परिस्थिती सुधारली. तो त्यावेळेस बॅचलर होता, लग्न झालेलं नव्हतं, नंतर लग्न झाले, मुलं झाले, बायकोला घेऊन फिरायला लागला आणि कधी कधी दुकानात भेटतो कपड्याच्या याच्या त्याच्या, आम्ही येतो तोही येतो. तर तो आम्हाला बोलायला पाहत नाही, कारण आम्ही तसेच अजून. तर तो म्हणतो अरे आम्ही इतके सुधारलो तुम्ही तसेच. आता ही गोष्ट तर खरी आहे यांनी सांगितल्याप्रमाणे, कारण आपण आपल्या तत्वानं, आपल्या व्यावसायिक क्रांतिकारकानं यानं त्यानं राहतो प्रामाणिकपणानं, आणि तो मात्र सुधारला तर त्याला वाटते आपल्या बायकोसमोर याच्याशी बोलणं म्हणजे आपला अवमान आहे, तो बोलायलाही टाळतो. अशी परिस्थिती झालेली आहे. तेव्हा आता काळ बदलला आहे, तसंच राहिलं पाहिजे असं नाही. सी डी चौधरी त्यावेळेस एक इथले मान्यवर नेते होते, म्हणजे निजामाच्याशी सुद्धा ज्यांनी संघर्ष केला ते कॉम्रेड सी डी चौधरी. त्यावेळेस निवडणूक प्रचार ते असं म्हणतात आम्हाला, आम्ही गाडी पाहिजे, फोर व्हीलर पाहिजे, अमक्या गावाला जायचं, ढमक्या गावाला जायचं, मतदारसंघ मोठा आहे, लोकांना पटवून सांगावं लागते, चार कार्यकर्ते सोबत ठेवावं लागतात, एकटंच गेलं तर चालत नाही. तर ते असं आम्ही त्यावेळेस बैलगाडीनं प्रचार केला.
आमच्यासोबत कोणी फारशी नव्हते, आम्ही जवळून काय म्हणतात ते शिदुरी बांधून प्रचार केलेला आहे वगैरे, ते खऱ्या गोष्टी आहेत. पण त्या काळात आजही तुम्ही तसंच करतो म्हटले, आजही बैलगाडीनेच प्रचार करतो म्हटले, आजही सायकलनच फिरतो म्हटले तर तुम्हाला कुणीही विचारत नाही, अशी परिस्थिती आहे. आता तर असं पाहिजे, गाडी पाहिजे, दहा पाच कार्यकर्ते सोबत पाहिजे, त्याचं जेवण खावण, ढाबे ढुबे, नाश्ता, आणखीन काय काय लागेल ते घेऊनच फिरावं लागते, तोच खरा पुढारी होतो. अशी परिस्थिती या निवडणुकीच्या आणि वेगवेगळ्या भांडवली पक्षांनी केलेली आहे. आणि अशा या परिस्थितीत तुम्ही कम्युनिस्ट कार्यकर्ते घरचं खाऊन लष्कराच्या भाकरी भाजा म्हटलं तर कोणी कार्यकर्ते आता तसे तयार होत नाही. आणि ह्या बदललेल्या परिस्थितीची आपण नोंद घेतली पाहिजे. हे जरी खरं असलं तरी आपण तसे करू शकतो का? चिकन मटन दारू ढाबे असं म्हणतात की निवडणुकामध्ये निवडून येण्यासाठी. आता निवडणुकीचं त्यांनी सांगितलेलं आहे की काय लोक, आपले लोक म्हणजे गेटवर म्हणा, कारखान्यात म्हणा, सगळ्या संघर्षात मोर्चे जबरदस्त होतात. तुम्ही जशी निवडणूक लढवलेली आहे, आमच्याही पक्षानं लढवलेली आहे, मी नाही लढवली, मला माहीत आहे काय होते काय नाही, मी काही लढवली नाही, पण इतरांच्या निवडणुकीत मी असतो. डॉक्टर भालचंद्र कांगो इथं विधानसभेच्या निवडणुकीला उभे होते, कॉम्रेड टाकसाळ गंगापूरला विधानसभेच्या निवडणुकीला उभे होते, या सगळ्यांचा प्रचार मी केला. आता डॉक्टर कांगो सारखा चांगला माणूस, माझं मत असं आहे, निदान शहरात आपल्या ते ज्या मतदारसंघात उभे होते त्या मतदारसंघात त्यांच्यासारखा चांगला सचोटीचा प्रामाणिक लढाऊ माणूस कोणीही सापडणार नाही, हो, कोणीही सापडणार नाही त्यांच्यासारखा.
लायक.
तर निवडून कोणाला? अतुल सावे यांचं कोणतं काम आहे? आणि डॉक्टर कांगोंचा मतदारसंघ पूर्ण इंडस्ट्रियल एरिया त्याच्यामध्ये येतो साधारणपणे, कामगार त्याच्यामध्ये असतात, आलं का ध्यानात? आणि मतं किती मिळाले त्यांना? बाराशे पंच्याण्णव विधानसभेत. म्हणजे मग अशी परिस्थिती आली की डॉक्टर कांगो थोडेसे निराश झाले होते. स्वाभाविक आहे असं वाटतं इतकं आपण काम करतो. त्यांनी डॉक्टरकीत दोन रुपये फीवर सुरू केली होती आमच्या कामगार वसाहतीच्या सिडकोमध्ये, माहीत आहे मला. आणि ते नंतर फुल टायमर म्हणून ते त्यांनी ते सोडून दिली आणि पक्षाच्या कामाला लागले. तेव्हाही ते पक्षाचं काम, युनियनचं काम करतच होते. तर निवडणुकीचं अशी झंझट आहेच. आपण त्यांच्या पद्धतीनं, भांडवली पक्षाच्या पद्धतीनं, भांडवली सारखी पक्षाच्या सारखी गुंडगिरी करून पोरं पाठवून, आणि मुख्य म्हणजे आता तर त्याच्याही पेक्षा वरचढ झालं. निवडणुकीसाठी मुख्य मुद्दा काय आहे? द्वेष.
बरं का कॉम्रेड उमाकांत? भाजप का आता काँग्रेस बी बाजूला झाली. मी जे सांगितलं हे काँग्रेस कल्चर होतं, आता भाजपचं कल्चर, आर एस एसचं कल्चर सुरू झालेलं आहे. आणि ह्या कल्चरमध्ये हिंदू मुसलमान, एकोणीसशे सतरा साली क्रांती झाली, कामगार वर्गाचं राज्य आलं, त्याचंही जगावर चांगले परिणाम झाले. अनेक ठिकाणी कम्युनिस्ट पक्ष निर्माण झाले. डांगेंनी खुद गांधी विरुद्ध लेनिन हे पुस्तक लिहूनच सुरुवात केली ना, की लेनिनच्या विरोधात ज्या अर्थी इथली ब्रिटिश साम्राज्यशाही विरोधात बोलते, त्यांच्या विरोधात कार्यवाही करते, तर त्या अर्थी लेनिन चांगला असला पाहिजे या तर्काने त्यांनी लेनिनचं वाचलं आणि हे पुस्तक लिहिलं. तेव्हा आपल्याला कठीण परिश्रमाला पर्याय नाही. निष्ठेनं तुम्ही तुमच्या वर्गावर, पक्षावर तर ठेवाच, पण तुमचा जो वर्ग आहे, कामगार वर्ग आहे, कष्टकरी वर्ग आहे, दलित आहेत, आदिवासी आहेत, महिला आहेत, यांच्यावर निष्ठा ठेवून आपण काही फार लोक लवकर काही क्रांती करू शकून आपल्या काळात ती होईल असं नाही, पण त्या क्रांती कार्यामध्ये तुम्ही खारीचा वाटा तुमच्या हयातीत उचला आणि पुढे चाला. पुढचं काम पुढची पिढी करेल, पण त्यांच्याकडे तुम्ही एक रस्ता, एक मार्ग, एक आदर्श घडवून दाखवावं आणि त्याचं काम कॉम्रेड अण्णा सावंत सारखे कार्यकर्ते आणि त्यांनी हे लिखित स्वरूपात केलेलं आहे, हे चांगलं केलेलं आहे. तर या पुस्तकाचा या पद्धतीनं तुम्ही उपयोग करावा. आणि तुम्ही ले प्रगतिशील लेखक संघाने यांनी आभार मानल्यानंतर पुन्हा मी मानावं, तेच तेच सांगावं असं नाही, पण खरोखर तुम्ही चांगली गोष्ट केलेली आहे. याच्या अगोदरही केलेली आहे इतर अनेक पुस्तकांच्या बद्दल, त्याचंही समाज परिवर्तनाचंच काम आहे. ते काही एका दमात कोणीतरी काहीतरी करत असं नाही, ती प्रोसेस आहे, त्या प्रोसेसचा भाग तुम्ही बनलेले आहात आणि विविध पुस्तकावर तुम्ही असे व्याख्यानं, संवाद आयोजित करता आणि याही पुस्तकाबद्दल तुम्ही ते केलेलं आहे. याबद्दल प्रगतिशील लेखक संघाचे जे कोणी पदाधिकारी आहेत, तुम्ही कार्यकर्ते आहात, या सर्वांचं मी आभार मानतो. मला अध्यक्षपद या कार्यक्रमाचं दिलं याबद्दलही तुमचं सर्वांचा आभार मानतो आणि तुम्ही ऐकून घेतलं शांतीपणे याबद्दल आभार मानून मी माझं वक्तव्य थांबवतो. लाल सलाम, इन्कलाब जिंदाबाद.
हो हो.
तुमचं पुस्तक आहे.
खूप सुंदर.
चालेल ना? या कार्यक्रमाचं अतिशय गोड पद्धतीनं सूत्रसंचालन करणारे आमचे कवी मित्र चक्रधर डाके यांनी अशी उद्घोषणा केली की समाधान इंगळे आभार मानतील असं तुम्ही गृहीत धरा आणि मग मी आता आभार मानण्यासाठी उभा आहे. खरं म्हणजे बाहेर पाऊस सुरू आहे. मला जवळपास शेकडो मेसेजेस आहेत की आम्हाला यायचं होतं, कारण अण्णांवरती प्रेम करणारी ही माणसं आहेत. या पुस्तकाच्या संदर्भात जी चर्चा महाराष्ट्रभर आणि मराठी साहित्यात झाली त्या संदर्भाने या लोकांचं म्हणणं आहे. पण दिवसभर पाऊस आहे आणि आमची काय गंमत झाली संयोजकांची हे तुम्हाला कॉम्रेडांनी सांगितलेलं आहे. आमची तीच अवस्था होती.
आमची अवस्था ती एका शेरमध्ये आहे की ऐ बरसात जरा थम थम के बरस, जब मेरा यार आए तो जम के बरस, पहिले ना बरस की वो आ न सके, वो आने के बाद इतना बरस की वो जा न सके. सुद्धा इथे येईल. काल जवळपास दोन वाजेपासून पाऊस अखंडपणे सुरू आहे, संततधार सुरू आहे, मुसळधार पाऊस सुरू आहे, तरी आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी आहात. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून कोणाला ठेवावं तर असाच एक फुल टायमर आणि कमिटेड माणूस पाहिजे. ही मंडळी कबीरांनी सांगितल्याप्रमाणे काम करणारी मंडळी आहे की कबीरा खडा बाजार में लिए लखोटी हात, जो घर फुके अपना चले हमारे साथ. घरावर तुळशीपत्र ठेवणं एवढी साधी गोष्ट नाही, फुल टायमर होणं, कमिटेड होणं एवढी साधी गोष्ट नाही. ही फार विलक्षण गोष्ट आहे जी या या काळातल्या संसारिक लोकांना संसारिक होण्याची स्पर्धा आहे सध्या. माझ्याकडे गाडी हवी, माझ्याकडे घर हवं, इतरांपेक्षा चांगली गाडी पाहिजे, इतरांपेक्षा चांगलं घर पाहिजे, इतरांपेक्षा चांगल्या शाळेत मुलं शिकायला पाहिजे, असं संसारिक अतिसंसारिक होण्याच्या स्पर्धेमध्ये ही अशी कमिटेड माणसं सापडणं आणि ती असणं ही आपल्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. प्रगतिशील लेखक संघ हा काही साहित्याचं लेखन करणाऱ्या आणि साहित्यावर चर्चा करणाऱ्या काही लेखक लोकांचा कंपू नाही, तर जे कमिटेड लोक आहेत त्यांच्या लेखनाच्या अनुषंगानं आपण सातत्यानं वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा आयोजित करतो. ही चर्चा एक वर्षापूर्वी इथं होणं अपेक्षित होतं, ती होणार होती, परंतु ती पुढं ढकलत ढकलत गेलेली आहे कार्यक्रम. कारण जसं कॉम्रेड उमाकांत राठोड यांना, डॉक्टर उमाकांत राठोड, आज डॉक्टर आहे तुम्ही, आज कॉम्रेड नाही, डॉक्टर उमाकांत राठोड यांना असं वाटलं की बोलायचं होतं म्हणून हे पुस्तक आज वाचावं लागलं. जर हे बोलायचं नसतं तर ते कधी वाचता आलं असतं, कारण अण्णा आपलेच ना, आपण वाचू निवांतपणे त्या पुस्तकात. सगळ्यांकडे पुस्तक आहे, परंतु त्या पुस्तकाला आपण हात लावू, कारण आपले अण्णा आहे. त्यामुळे याच गोष्टीमुळे हाही कार्यक्रम ढकलला की आता बाहेरचा लेखक आपण तो घेऊ, अण्णा आपलेच आहेत, आपण नंतर अण्णांच्या पुस्तकावर चर्चा ठेवू. तर ते फार अभिनंदनीय आहे. पुस्तकाचं मुखपृष्ठ बघा, पुस्तकाचं कंटेंट बघा, पुस्तकाची भाषा बघा. जाणीवपूर्वक या मंचावरती आम्ही डाव्या चळवळीतल्या मंडळींनाच यासाठी बसवलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक ॲडव्होकेट अभय टाकसाळ यांनीच करावं, कारण त्यांच्याशिवाय हे प्रास्ताविक चांगलं होऊ शकत नाही, असं आमचे अध्यक्ष डॉक्टर सुधाकर शेंडगे सरांचं मत होतं आणि ते किती महत्त्वाचं आहे आपण सगळेजण जाणतो. ही सगळी रस्त्यावरती उतरणारी माणसं आहेत, त्यापैकी काही लिहिणारी आणि बोलणारी माणसं आहेत. ही चौघही या मंचावर जी बसलेली आहेत ही मंडळी. त्यामुळं या पुस्तकाचं जे महत्त्व आहे ते अबाधित राहण्यासाठी याला कुठल्याही साहित्यिक आणि सौंदर्य मूल्याचे परिमाण त्या पोटपट्ट्या न लावता केवळ फक्त पुस्तकाच्या अनुषंगानं लेखकाचं जे योगदान आहे त्याच्या भूमिकेच्या अनुषंगाने या माणसांनी इथं बोलावं, हा प्रामाणिक हेतू प्रगतिशील लेखक संघाचा या कार्यक्रमात याच मंडळींना या मंचावरती बसवण्यासाठी आहे.
कार्यक्रमाचे अध्यक्ष कॉम्रेड भीमराव बनसोड सर स्वतः फुल टायमर आहेच आणि विशेष म्हणजे दरम्यानच्या काळात त्यांचं जे लेखन आहे ते अतिशय मूलगामी, अतिशय महत्त्वाचं लेखन. आणि कॉम्रेड आहात म्हणून या मंचावर नाही, या तर सध्या तुम्ही लेखन करता आहात म्हणून विशेष निमंत्रण तुम्हाला या कार्यक्रमासाठी आहे. डॉक्टर उमाकांत राठोड यांची साहित्यिकांच्या बद्दलची एक तक्रार आहे की तुम्ही फक्त नुसतं कविता लिहिता, कविता सांगता, पुस्तकं लिहिता, पुस्तकांवर चर्चा करता, व्यवस्थेत, देशात, समाजात काय सुरू आहे सध्या तुम्ही याबद्दल कोणी ब्र काढत नाही. जर तुम्ही व्यवस्थेच्या विरोधात जर बोलत नसाल तर तुमच्या लेखनाला काय तुमचा विरंगुळा म्हणून आम्ही समजायचं का? मला असं अपेक्षित होतं की या निमित्तानं ते त्याही अनुषंगानं जरा साहित्यिक मंडळींच्या संदर्भात समाचार घेतील, परंतु एक दिवस अखंड एका प्राध्यापकाला अपडाऊन करणाऱ्या माणसाला एक दिवसाची सुट्टी घेणं साधी गोष्ट नाहीये. मी क्षमा चाहतो त्यांची, परंतु तुम्ही एक दिवस सुट्टी घेऊन या पुस्तकावर एवढं सुंदर पद्धतीनं भाष्य केलं, आपले मनापासून आभार व्यक्त करतो. आदरणीय कॉम्रेड अण्णा सावंतांनी जालना जिल्ह्याचा त्यांच्या हयातीतला जो एक इतिहास, मी स्वतः जालना जिल्ह्यातला आहे, जालना जिल्हा हा एम पी एस सीच्या अभ्यासक्रमामध्ये एक मागासलेला, त्यात आमचा जाफराबाद तालुका म्हणजे अति मागासलेला जिल्हा, की त्याची बरोबरी गडचिरोलीच्या जिल्ह्यांपेक्षा त्या तालुक्यांपेक्षाही बदतर होती असा तो जिल्हा. त्या जिल्ह्याचं एकंदरीत एक अर्थकारण, समाजकारण, तिथल्या चळवळी, तिथलं राजकारण या सगळ्या अनुषंगानं फुल टायमरमध्ये एका जिल्ह्याचा एक पूर्ण सामाजिक, आर्थिक, राजकीय, शेतीविषयक, कृषीविषयक असा इतिहास त्यांनी लिहिलेला आहे. हे पुस्तक काय फक्त एका व्यक्तीची गोष्ट नाहीये, हे पुस्तक एका व्यक्तीनं त्याच्या चळवळीच्या अंगानं एकूण जिल्हा, त्या जिल्ह्यातील एकूण वातावरण, पर्यावरण या संदर्भात घेतला धांडोळा आहे. त्यामुळं मराठवाडा साहित्य परिषदेला त्यांना एक विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करावं लागलं. म्हणजे हे मराठीतलं एक अत्यंत दर्जेदार, अत्यंत मौलिक स्वरूपाचं पुस्तक आदरणीय अण्णांनी मराठी साहित्याला बहाल केलं. चरित्र कसं असावं, कुणाचंही चरित्र लोकांनी का वाचावं, जो माणूस उभं आयुष्य, स्वतःचं आयुष्य समर्पित भावनेनं जगतो अशा माणसाचं चरित्र चरित्र होतं. एखाद्यानं फक्त चार भिंतीच्या आत बसून पुस्तकं लिहून त्याला स्वतःला पुरस्कार मिळाले त्याचं चरित्र चरित्र होऊ शकत नाही. चरित्र लिहिण्यासाठी चारित्र्य पण तसं असलं पाहिजे आणि अण्णांचं चरित्र त्या त्या दर्जाचं आहे, त्या स्तरावरचं आहे. एवढं मोठं पुस्तक आम्हाला दिल्याबद्दल, मराठी साहित्याला दिल्याबद्दल प्रगतिशील लेखक संघ हे त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. खरं म्हणजे पुरस्कार आणि सत्कार या गोष्टी आपण करत नाही, परंतु त्या साहित्यकृतीवरती चर्चा आपण घेऊन त्या साहित्यिकाला अभिवादन करत असतो, त्याच्या कार्याला आपण सॅल्यूट करत असतो. तेव्हा अण्णांचं इथे येणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट होती. इतक्या सुंदर शब्दात आम्ही आतापर्यंत खूप कार्यक्रम घेतले, त्या प्रत्येक कार्यक्रमात लेखक बोलत असतो, पण आपल्या भूमिकेच्या संदर्भात एवढा स्पष्ट आणि एवढा सटीक असलेलं भाष्य मला आज खरं ऐकायला मिळालं की ते म्हणले की मी हे जे पुस्तक लिहिलं ते लिहिण्याच्या पाठीमागचाच माझा उद्देश हा होता की येणाऱ्या अडचणी काय आणि त्या अडचणींवरती उपाय कसा शोधायचा आहे. फुलटायमर असताना ज्याला चळवळीत काम करायचं त्याच्यासाठी केवळ फक्त फुलटायमर वेळ घालवण्याचा विषय नाहीये, तर समस्यांचं निराकरण कसं करावं, त्याच्यावरती सोडवणूक कशी करावी, त्याचा एक चांगला दस्तावेज आहे, चांगला डॉक्युमेंट त्यांनी दिलेला आहे. या अनुषंगानं या कार्यक्रमासाठी अण्णांचे जुने स्नेही, खरं म्हणजे मी डॉक्टर देवदत्त म्हात्रे सरांना म्हणलं की सर घ्यायला येण्याची गरज आवश्यकता आहे का, कारण बाकी कोणी येईल का नाही माहीत नव्हतं, म्हात्रे सर येतील, ते जुने मित्र आहेत, जालन्याशी संबंध असलेले आहे, त्यामुळं म्हात्रे सर, शेंडगे सर, सुनील उबाळे आम्ही दोन चार लोक समोर राहू आणि कार्यक्रम होईल हा असं आम्हाला अपेक्षित होतं. तुम्हाला चौघांनी यावं लागणार होतं कारण तुम्ही निमंत्रित होता चौघे, परंतु आपण सगळेजण इथं आलात आणि यूट्यूबवर सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून अनेकांपर्यंत हा कार्यक्रम पोहोचेल. आदरणीय डॉक्टर सुधाकर शेंडगे सर, ज्यांच्या संकल्पनेतून, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम आम्ही राबवू शकलो आहे, राबवत आहोत, त्यांचेही मनापासून मी आभार व्यक्त करतो. ॲडव्होकेट भगवान भोजने सर, आंबेडकर स्टडी सेंटरच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीनं योगदान देणारे घाटीतील प्राध्यापक असलेले डॉक्टर मेश्राम सर इथं आहेत. आमचे कवी मित्र, चळवळीला कलाकारांपेक्षा कार्यकर्त्यांची आवश्यकता असते आणि प्रगतिशील लेखक संघ ही जरी साहित्यिकांची चळवळ असली तरी साहित्यासोबतच साहित्यासाठी साहित्य कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांची साहित्यिक चळवळीला सुद्धा गरज असते. सगळे मिरवणारे चालत नाही, सगळे लिहिणारे चालत नाही, काही लोक असे असले पाहिजे की ज्या सगळ्या संयोजनामध्ये बॅनर लावायचे, या सगळ्या आमच्याकडे लोक कुठे आहेत आणि आमच्याकडे इव्हेंटला पैसे द्यायला पैसे पण नाही एवढे, हे सगळं आम्हाला साजरं करावं लागतं. त्यामुळे एक अतिशय खंदा कवी आणि कार्यकर्ता असलेले सुनील उबाळे, कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणारे कवी चक्रधर डाके, कवयित्री शमा बर्डेताई, डॉक्टर सरदार बडेसर, नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून एक चांगलं काम जे करतायत, ज्यांनी अमिसच्या माध्यमातून पण खूप छान काम केलं आहे भाऊसाहेब पठाडेजी, एवढ्या पावसातही सुद्धा धावत पळत या ठिकाणी आलेले प्राध्यापक भारत सिरसाट, अनंत भवरेजी, समाधान फटाट, दत्ता किटाळे, या कार्यक्रमाच्या नियोजनात ज्याचं सहकार्य आहे उमेश इंगळे, आपण सर्वजण, मी सगळ्यांचं नामोल्लेख करू इच्छित म्हणजे करू शकतो, पण आता सगळ्यांचं नामोल्लेख करणं पण बरं नाही आहे. एक महत्त्वाच्या दोन गोष्टी मी इथं अनाउन्समेंट करतो. पुढच्या रविवारी तीन तारखेला मराठी भाषा आणि संस्कृती बचाव परिषदेची एक दिवसभराची परिषद आपल्या शहरात होत आहे. विद्रोही साहित्य संस्कृती मंडळाच्या वतीनं तिचं आयोजन आहे. आपलं शहर त्यांनी यासाठी निवडलं कारण मराठी तिसरी भाषा हिंदी, परंतु फक्त हिंदी ला हिंदीचा हा विषय नाही आहे, तर जाणीवपूर्वक जे एककल्ली राजकारण सुरू आहे तो त्याच्या संदर्भातला विषय आहे. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रगतिशील लेखक संघाची स्थापना ज्या गोष्टीसाठी झाली होती, ब्रिटिशांनी एक कायदा आणला होता, एक बिल आणलं होतं, त्याचं नाव होतं पब्लिक सेफ्टी बिल.
ज्याला आता भाषांतरित त्याचं रूप आहे जनसुरक्षा विधेयक.
जनसुरक्षा.
तर अभिव्यक्तीच्या विरोधामध्ये सरकारनं बिल आणलं आणि त्याच्यासाठी जो लेखकांचा संघर्ष देशातला सुरू झाला ते प्रगतिशील लेखक संघ आहे. या संदर्भात जनसुरक्षा विधेयकाच्या संदर्भातही एक मोठं आंदोलन लोकांनी उभं केलं होतं, त्याचाही संदर्भ त्या कार्यक्रमासाठी राहील. कार्यक्रमाचं ठिकाण मला वाटतं अजून
S B college.
नाही, Govindbhai Shroff.
Govindbhai Shroff सभागृह ठरलेलं आहे.
Govindbhai Shroff. Govindbhai Shroff.
खूप खूप अभिनंदन. तीन तारखेला आपण सगळ्यांनी, जसं आज इथं एवढ्या पावसात आलो, हा म्हणजे पाऊस नसला तरी पण लोक येत नाही हे सत्य आहे. हे लोक अण्णांसाठी आलेले, हे फुल टायमरसाठी आलेले लोक आहेत इथं, आम्ही असं गृहीत धरतो. आपण पुढचा रविवार हा त्या एका कार्यक्रमासाठी देऊया आणि त्याच्या पुढच्या रविवारी म्हणजे दहा तारखेला याच सभागृहात दुपारच्या वेळेला आपण कॉम्रेड शरद पाटील जन्मशताब्दीचा समारोप कदाचित तो राहील असं मला वाटतं. सप्टेंबरमध्ये तो समारोप आहे. तर तो एक दिवसभराचा कार्यक्रम नाही, परंतु आपण एक परिसंवाद ठेवलेला आहे. त्या परिसंवादामध्ये जो उल्लेख इथं केलेला आहे कॉम्रेडांनी की त्याच्यात उमेश बगाडे सर त्या स्कूलचे विद्यार्थी आहेत ते, त्याच्यात दिलीप चव्हाण आहेत आणि आपले राहुल कोसंबे आहेत. हे तिन्ही लोक अवघड बोलणारे, विषय पण अवघड आहे, परंतु खूप अवघड आहे म्हणून ते आपण समजून घेऊ नये. आपण फार सोप्याच्या पण मागं लागू नये. अवघड म्हणजे काय अवघड असतं एखादी गोष्ट, या अवघडपणाच्या नावानं आपल्याला पिढ्यानपिढ्या आतापर्यंत फसवलेलं आहे. संस्कृत अवघड आहे म्हणून फसवलं, इंग्रजी अवघड आहे म्हणून फसवलं, हे तुम्हाला काय कळतं म्हणून फसवलं. परंतु तत्वज्ञान समजून घेण्यासाठी जर थोडेफार कष्ट पडत असतील किंवा अवघड सोपं करून घ्यायचं असेल तर मला वाटतं तो कार्यक्रम आपण जसं येणार आहात तसं आपल्याही मित्रांना, विशेष करून आपल्या कुटुंबातल्या मुलांना, जवळच्या लोकांना त्यांना आपण इथं निमंत्रित करण्यासाठी आवाहन करावं अशी मी विनंती करतो. आणि अध्यक्ष महोदयांच्या परवानगीनं हा अतिशय देखणा, अतिशय उंचीवरती गेलेला कार्यक्रम इथं संपला आहे असं जाहीर करतो. धन्यवाद.